मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये जी राणी असते ती राणी दिवाळीच्या दिवशी सगळीकडे दिवे वगैरे लावत असते आणि आता ती सगळीकडे दिवे लावते. तर इकडे आता जो इंद्र आहे तो आतमध्ये असतो आणि आबा आणि विक्रांत घरावरती दिवे लावायला वरती बघायला आलेले असतात, म्हणून ते वरती थांबलेले असतात. तर आता लगेच इकडं विक्रांतसोबत आबा बोलत असतात, म्हणतात की करे दिव विक्रांत, आपली दिवाळी भारी साजरी होते, एकदम भारी दिसते आपलं घर वरून पण. तर विक्रांत म्हणतो की हो ना आबा. तर इकडं खाली मालतीचा आणि उर्मिलाचा प्लॅन सक्सेस होतो. तर आता मालती तर खूप जाम खुश झालेली असते. मालती त्या त्या राणीजवळ जाऊन तिची मजा बघत असते. राणी दिवे लावत असते, तेवढ्या तिच्या साडीला आग लागते आणि राणीची साडी पेटते. तर आता लगेच ती म्हणते राणी साडी पेटली, पण तिला आनंद होतो, ती खूप हसत असते. तेवढ्यात आबा वरून बघतात. आबा वरून बघितल्यावरती आबा म्हणतात की बापरे, राणीची साडी पेटली आहे. मालती माझ्या बघते आणि आबा लगेच पळत सुटतात. तेवढ्यात आता विक्रांत म्हणतो की आबा तुम्हाला खाली जाऊस्तवर राणी राहत नाही, आता राणी कशाची राहते आता, असं म्हणतो. आणि आता आबा खाली पळत सुटतात. आबा खाली येतात आणि खूप ओरडत असतात. तेवढ्या तिकडं जो इंग्रजीत आहे तो बाहेर पळत येतो आणि बाहेर पळत आल्यावर तो बघतो तर तिथे राणीच्या साडीला आग असते. तो म्हणतो राणी साडीला आग लागली आहे, आई का उभा इथे? तो हाताने आग विझवायचा प्रयत्न करतो पण हा आग विझत नाही. तेवढं तिथं आता तो म्हणतो अजित, अजित फटाकडे वाजवत असतो. अजितला बोलवतो आणि म्हणतो की अजित बघ, लवकर पाणी घेऊन ये जा. तर अजित पाणी घेऊन येतो आणि आता जो इंग्रजीत आहे तो आग विझवण्याचा प्रयत्न करतो पण आग काय लवकर विझत नाही. इंद्र हाताने आग विझवतो. त्यानंतर आता जी मालती आहे ती म्हणते की इंद्र काय करतोय, इंद्र का आग विझवतोय? तेवढ्यात आता इंद्र पाणी मारतो आणि हाताने आग विझवून टाकतो. तर आता मालती लगेच आता म्हणते की इंद्र तुझ्या हाताला चटके बसले. राणी म्हणते दाखवा इंद्रजीत सर. तर आता लगेच मालती तिला म्हणते हो बाजूला, आणि ती लुटून देते आणि म्हणते की तुझ्यामुळेच माझ्या मुलाच्या हाताला चटके बसले आहेत आणि काय ग बघायला चालली आहेस, कुठं बसले, तुला का दाखवू आम्ही, हो तिकडं चल, माझ्या मुलाला एवढे चटके बसले तुझ्यामुळे. तिलाच राणीला खूप बोलतात ते. तर आता राणी म्हणतात की असं का करतायत माझ्यासोबत हे, आणि राणीला ते बोलायला लागतात. आता इकडं जी राणी आहे ती म्हणते की काय झालं अहो मालती, असं काय करताय? तर आता लगेच इंद्र म्हणतो की आई शांत हो, काय चाललंय तुमचं, अगं माझे हात भाजले आणि तू तिलाच ओरडते का? तर आता लगेच ती म्हणते की जा अजित लवकर आतमधून काहीतरी घेऊन ये हाताला लावायला. तिथे आता उर्मिला आणि ते सगळेजण पळत येतात. आबा म्हणतात की अरे इंद्र दर तुझा हात लय तर भाजला रे, कसं काय? आता लगेच ते मालतीला म्हणतात मालती ही खोटी माया दाखवायची काही गरज नाही आहे, कशाला ही खोटी माया दाखवताय हो तुम्ही, काही गरज नाही आहे दाखवायचं, आम्हाला माहिती ना किती नाटकं करतायत तुम्ही, अहो, एवढी नाटकं कशासाठी करताय तुम्ही, अहो नाही आहे तुमचं त्याच्यावर प्रेम, माहिती आहे आम्हाला, अहो कशाला तुम्ही उगाच नाटकं दाखवतायत आणि का तुम्ही हे सगळं करतायत? तर आता लगेच ती म्हणते की हे बघा असं का करताय तुम्ही, माहिती आहे का तुम्हाला, अहो खरंच माझ्या इंद्राच्या हाताला हिच्यामुळे चटके बसले, जर हिची नीट व्यवस्थित लक्ष देऊन हिने काम केलं असतं तर याच्या हाताला चटके बसलेच नसते, असं म्हणते. तर आता लगेच ती तो म्हणतो की आई काही झालेलं नाही माझ्या हाताला, शांत हो. आणि राणी तू शांत बस, काही नाही ग, काळजी करू नकोस. तर आता लगेच ती म्हणते की हे बघा मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही शांत व्हा. तर आता लगेच ती राणी लोटून येते आणि इंद्राच्या हात बघत असते. तर आता आबा म्हणतात की हे बघा तुम्ही खोटी काळजी दाखवताय, वरून बघितलंय मी, हे सगळं तुमच्यामुळं झालं आहे. कारण की तुम्ही जर तुम्हाला एवढीच काळजी असती ना, तुम्ही राणीची साडी पेटून दिली होती, मला माहिती ना, मी वरून बघितलं. तुम्हाला वाटलं होतं राणीची साडी पेटत जावा आणि राणीला काही पण व्हावा असं तुम्हाला वाटलं होतं ना, पण असं काही झालं नाही. अहो आम्ही बघत होतो वरून, तुम्हालाच एवढी काळजी असती तर तुम्ही साडी पेटताना बघत नसतं राहिल्या ना, हसत नसतं राहिल्या, तुम्ही मोठ्याने तिथे हसत होतात. आणि आता मला खाली येऊस ती तुम्ही आग विझवली असती, तुम्हाला एवढी काळजी असती तर तुम्हाला असं वाटलं होतं, पण तुमच्या मनात होतं की आग लागून राणी जावा असं वाटत होतं ना तुम्हाला, मला माहिती ना, त्याच्यामुळे तुम्ही ते विझवलं नाही. तर आता लगेच जो इंद्र आहे तो म्हणतो की शांत व्हा तुम्ही, असं काही नाही. आणि हे बघा मालती म्हणते की मी का असं करेल, मला का वाटेल. मग आबा म्हणतात तुम्ही ते उभा कशासाठी होता. तर आता राणी लगेच समजूत काढते, म्हणते अहो आबा असं काही नव्हतं, कशाला तुम्ही मालती आईला दोष देताय. तर आता लगेच आबा म्हणतात की हे बघ राणी, एखाद्याची चूक होत असली ना त्याच्यावर तू पांघरून घालत नको जाऊ. अगं कशाला उगाच पांघरून घालते त्याच्यावरती तू, जाऊ दे ना, तिनं चूक केली आहे ना, चुकली आहे मग ती, तू कशाला उगाच त्याच्यावर पांघरून घालते त्याच्या चुकीवरती, जाऊ दे तिने चूक केली आहे ना. तर आता लगेच मालती म्हणते की मीच जाते घर सोडून, मी तुम्हाला नको नाही घरामध्ये, आणि ती जायला लागते. तर आता सगळेजण थांबव ना आईला, पण कुणी थांबवत नाही. इंद्र थांबवतो आणि म्हणतो की आई थांब. तेवढ्यात राणी म्हणते की मालती मागं या. आणि आता लगेच ते आबा म्हणतात की हे बघा राणीमुळं सोडतोय तुम्हाला, नाहीतर पुढच्या वेळेस सोडणार पण नाही. अहो स्वतःच्या सुनाचं एवढं काळजी नाही आहे का तुम्हाला? अहो इंद्राचे हात बघा किती भाजले, तरी तुम्हाला काहीच नाही वाटलं का? आणि चालला होता इथून सोडून घर, काही कसं वाटत नाही तुम्हाला? आबा त्या मालतीला खूप काही बोलतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.